नमस्कार मंडळी, अस्सल कोकणी रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोकणात तयार होणारा एक स्पेशल पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, जो आळूपासून तयार होणार आहे. यासाठी आपण दोन कप तांदूळ, एक कप चणा डाळ आणि एक कप उडीद डाळ घेतलेली आहे आणि काही बेसिक मसाले घेतलेले आहेत. ह्यामध्ये धने, बडीशोप, जिरे, लवंग आणि मिरी यांचा वापर केलेला आहे ह्यामध्ये. मंडळी, कोकणातला कुठलाही पदार्थ असू दे, त्यामध्ये तांदळाचा वापर हा प्रकर्षाने केलेलाच असतो. कुठल्याही सणावाराला सगळ्यात आधी तांदूळ धुतले जातात. हा जो आपण पदार्थ बनवणार आहोत ह्यासाठी सुद्धा आपण तांदूळ धुवून घेतलेले आहेत दोन पेले. हे सगळे जिन्नस आपल्याला वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत. खमंग भाजायचे आहेत, म्हणजे चण्याची डाळ आणि उडदाची डाळ ही पोटाला बाधणार नाही, त्यासाठी ते भाजून घ्यायचं असतं. शिमगा तसेच गणपती ह्या सणाला हा पदार्थ भाजणीच्या वड्याबरोबर केला जातो. खूप छान चव आहे ह्या पदार्थाची, तुम्ही पण बनवून बघा. आणि ही पारंपरिक पद्धत आपण बनवणार आहोत. मिक्सरला लावताना काळजी घ्यायची आहे आपल्याला, ते खूप बारीक पावडर करायची नाही आहे त्याची, थोडंसं जाडसरच रव्यासारखं भरडायचं आहे आपल्याला ते. आणि सगळे एकत्र नाही भरडायचे आहेत, वेगवेगळे भरडायचे आहेत, कारण प्रत्येक पदार्थाची घनता ही वेगवेगळी असते, त्याप्रमाणे ते बारीक होणार आहे. तांदूळ लवकर बारीक होतात, चणा डाळ बारीक व्हायला जरा वेळ लागते, उडीद डाळ बारीक व्हायला जरा वेळ लागतो. वेगवेगळे लावल्यामुळे काय होणार आहे की जो आपल्याला रवा मिळणार आहे एकत्र, तो एकसारखा मिळणार आहे. एकत्र करून हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, त्यामधलं पीठ काढून टाकायचं आहे आपल्याला आणि फक्त रव्याचा उपयोग आपण ह्यामध्ये करणार आहोत. हा रवा आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. थोडं कोमट पाणी घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि थोडंसं पाणी वर येईल एवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मिक्स करायचं आहे खूप छान आणि पाच ते सहा तास हे भिजत ठेवायचं आहे आपल्याला. झाकून ठेवायचं आहे आपल्याला ते, म्हणजे आतली वाफ आतच राहील आणि व्यवस्थित फर्मेंट होईल ते. आणि आता आपल्याला एका भांड्यामध्ये उ पाणी घ्यायचं आहे, ते पाणी उकळू द्यायचं आहे खूप छान आणि पाणी उकळलं की त्यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण डांबे घालून घेणार आहोत. डांबे हा कोकणातला शब्द आहे. डांबे म्हणजे शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहे आपण त्यामध्ये आणि त्या झाकण घालून खूप छान वाफवून घ्यायच्या आहेत. आळूच्या पानाचा मधला देठ काढून टाकायचा आहे आपल्याला आणि एकत्र करून ही पानं खूप छान बारीक चिरून घ्यायची आहेत. जेवढी तुम्ही बारीक चिराल तेवढी ती खूप छान शिजतील. तसा हा पदार्थ थोडा किचकट वाटत असला तरी चवीला मात्र खूप छान लागतो तो. स्टेप बाय स्टेप ह्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर हे सगळं पटकन तुमच्या लक्षात येईल.
आता आपण आळू एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि धुवून घ्यायचे. धुवून घेताना त्यामध्ये आमसूल टाकून घ्यायचे आणि दोन तीन वेळा धुवून घ्यायचे. धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि हे आळू निथळत ठेवायचे आपल्याला. आमसूल टाकून ह्यासाठी धुवायचे ते आपल्याला की त्यामुळे त्यातली जी खाज असते ती खाज निघून जाते आणि मग घशाला त्रास होत नाही त्याचा, त्यासाठी ते आमसूल टाकून धुवायचं असतं. आता आळूसुद्धा आपल्याला खूप छान वाफवून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिट लागतात ह्याला वाफवायला. मध्ये आपण काही कडधान्यांचा सुद्धा वापर करणार आहोत. त्यासाठी आपण इथे गरम पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे, म्हणजे त्या कडधान्यांना खूप छान चव लागते. तर ह्यामध्ये आपण सगळी कडधान्य घालून घेऊयात. छोट्या वाटीने सगळे हे कडधान्य घेतलेले आहेत आपण. एक छोटी वाटी कडवे घेतलेले आहेत, पावटे घेतलेले आहेत, चणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्यामध्ये हे सगळे पदार्थ खूप छान लागतात ह्यामध्ये, त्यासाठी आपण हे पदार्थ टाकणार आहोत यामध्ये. आता आपण तांदूळाचा आणि डाळींचा जो रवा एकत्र काढला होता तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. हा रवा आपण चार ते पाच तास ठेवल्यामुळे शिजवताना त्याचा त्रास होत नाही आपल्याला. एक पाच ते सात मिनिटात लगेच वाफ येते त्याला. यामध्ये वाफवून घेतलेले आळू घालून घेणार आहोत आपण. वाफवलेले डांबे पण ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. शिजवलेले कडधान्य पण आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे सगळं खूप छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्यामध्येच हळद, तिखट, धनेपूड, जिरेपूड घालून घ्यायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे खूप छान. मीठ पण घालून घ्यायचं आहे ह्यामध्ये, पण मीठ घालताना जरा बेताचं घालायचं आहे, कारण की आपण प्रत्येक गोष्ट शिजवताना त्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये मीठ जास्त होता कामा नये. सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि ह्यामध्ये एक छोटी वाटी गरम पाणी टाकायचं आहे. जास्त गरम पाणी टाकायचं नाही आहे. एक छोटी वाटी गरम पाणी टाकून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. यामध्ये आपण दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि जो आपण रवा काढला होता त्या रव्याचं उरलेलं जे खालचं पीठ होतं ते पीठ आपण ह्यामध्ये घेतलेलं आहे. ते दोन्ही चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, मीठ, तिखट घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि गरम पाणी, हिंग घालायचं आहे आणि गरम पाणी घालून खूप छान मिक्स करून दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि हे खूप छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही आपली फायनल स्टेप असणार आहे. आता एका पॅनमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेल मात्र ह्यामध्ये खूप घालावं लागतं, म्हणजे नेहमीच्या भाज्यांपेक्षा थोडंसं जास्त घालावं लागतं, तर त्याला चव येते खूप छान. एक अख्खा लसूण यामध्ये ठेचून घालायचा आहे, भरपूर सारा कांदा घालायचा आहे, हिंग घालायचा आहे, धने जिरे पूड घालून घ्यायची आहे, तिखट घालायचं आहे आणि खूप छान वाफवून घ्यायचं आहे कांदा लालसर होईपर्यंत आणि त्यामध्ये सगळं मिक्स केलेलं हे मिश्रण आपण घालून घेणार आहोत. चला मंडळी, रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर बघता बघता चॅनलला सबस्क्राईब करून टाका, माझी रेसिपी शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक छोटी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला.
उपीटासारखा तो पदार्थ खूप छान शिजला पाहिजे. आता ह्यावर झाकण घालून याला पाच मिनटं खूप छान वाफवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून याला एकत्र मिक्स करायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही आहे, एवढी त्याची काळजी घ्यायची आहे. परत झाकण ठेवून परत एक पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. थोडासा गूळ घालून घेणार आहोत आपण ह्यामध्ये आणि परत एकदा झाकण ठेवून परत एकदा खूप छान वाफवून घ्यायचं आहे त्याला. वरतून परत एक तडका दिलेला आहे आपण. पीठ खूप छान भिजलं असेल. आता आपण वडे थापून तळून घेऊयात. तयार आहे आपली डिश. याचं नाव आळूचा गाठ्या असं आहे. कोकणात खूप केला जातो हा पदार्थ. तुम्ही सगळ्यांनी पण करून बघा आणि आवडला तर लाईक करा. धन्यवाद.